आज आपण आलतो तर गुरुवारचा बैल बाजार बोधेगावचा पाहण्यासाठी. तर दादाच्या एक नंबर अशा जोड आल्यात. दिली का दादा? आहे का? तर चला इकडे आहे का काही ह्याच दादा? आज दोनच जोड्या आहेत त्यांच्या. तर विचारू त्यांना किंमत वगैरे. दादा काय सांगितली याची? सांगायला साठ हजार सांगितली. दाती कशी आहेत?
दोन आणि चार.
दोन आणि चार दाती आहे. देणे घेण्या टायमाला देणे घेण्या टायमाला होईन म्हणते तिकडे तिकडे.
होईन इकडे तिकडे काय.
तर एक नंबर अशी जोड आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्यांची अजून एक जोड आहे, ही पण एक जोड आहे त्यांची. दादा या जोडीची काय सांगितली?
त्यांचे एकसष्ट हजार रुपये.
सांगायला एकसष्ट एकसष्ट हजार सांगितले. तर दाती कशी दादा?
चार आणि सहा.
चार आणि सहा आहे. देणे घेण्या टायमाला तर देण्या घेण्या टायमाला होईन म्हणते.
होईन इकडे.
तर ही पण एक नंबर अशी जोड आहे, पाहू शकता शेतकरी मित्रांनो. जर खरेदी करायची असेल ह्या जोडीतली एक जोडी तुम्ही सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे सगळं.
तर नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद बहात्तर सत्त्याण्णव एकोणनव्वद.
हम्म. हम्म. तर पाहू शकता त्यांच्या या दोन जोड्या आहेत. जर खरेदी करायची असेल त्यांनी नंबर दिला तर नक्की खरेदी करू शकतात बोधेगावच्या बैल बाजारामधून तुम्ही. आपण बोधेगावचा बैल बाजार बघत होतो, तर आजचा बैल बाजार आपण संपूर्ण बघितला आहे. जाता जाता आपल्याला हे बाबा भेटले. दा तुमचं नाव सांगा.
शेषराव उत्तम आंधळे,
शेषराव उत्तम आंधळे. तर तुम्ही आता किती वर्ष झाले बाजार करतात बोधेगावचा?
गोळेगाव, पस्तीस.
पस्तीस. तर बोधेगावचा बैल बाजार आता मी शक्यतो व्हिडिओमधून टाकतो बरं का, तुम्हाला सांगतो आता. तर व्हिडिओमधून बैल बाजार आपला बोधेगावचा किती बाहेर व्हायरल म्हणजे किती प्रसिद्ध झाला बरं?
पार कर्नाटकापर्यंत बैल जाते इथून.
जातेत ना.
हो,
तर तुमचा किती वर्षाचा अनुभव आहे बैल बाजाराचा?
तीस वर्षाचा.
तीस वर्षाचा. काय अनुभवामधून काय सांगणार तुम्ही बदल बोधेगावच्या बैल बाजारामध्ये? आणि एकतर आपला हा बोधे.
लय लय बदल झाला, लय मोठा बाजार झाला.
नमस्कार मंडळी, आज आहे वार गुरुवार, तर बोधेगावचा बैल बाजार आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांना आपल्या चॅनलकडून आणि आपल्या फेसबुक पेजकडून तुम्हाला शुभेच्छा दशमीच्या, विजयदशमीच्या. तर चला आजचा बोधेगाव बाजार तर भरला, एवढा पण भरला नाही, पण चला पाहू जोड्या वगैरे काय किती काढल्यात काय. चला पाहू शकता शेतकरी मित्रांनो, तर आजचा बोधेगावचा बैल बाजार भरलाय. आज दसरा आहे, तर सणानिमित्त आज शेतकरी काही आलेले आहेत खरेदी आणि काही व्यापाऱ्याच्या बिन जोड्या आहेत. तर विचारू जोडीचं काय कसं काय सांगितलंय काय. भैया तुमच्या जोड्या काय काय सांगितलं या जोडीची? एक लाख तीस हजार. दाती कशी आहेत? पुण्या उगीत आहेत का? कामाची खात्री आहे का? काय देण्या घेण्या काय सांगितली किती किंमत? देण्या घेण्यास टायमाला काय होईल? तर देण्या घेण्यास टायमाला होईल म्हणते. तर पाहू शकता ही जोड एक नंबर आहे.
अं, ह्या जोडीची काय सांगितलं हो? हा, एक लाख तीस. ह्या पण जोडी त्यांनी एक लाख तीस हजारच सांगितली, पाहू शकता. आणि दाताला कसे आहेत हे पण? कुण्या उगीत येतं देण्या घेण्या टायमाला होईन का? हा, या शिंगलचं काय सांगितलं? साठ हजार का? अं, तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे सिंगल बैल असेल तर जोड बघून घ्या, जोडीसाठी तुम्हाला काम येईल. याची काय सांगितली? साठ हजार. देणे घेण्या टायमाला होईन का? अं, दादा तुमचं नाव सांगा ना.
भक्तराज शेषराव आंधळे.
अं, नंबर द्या.
अठ्ठ्याऐंशी तीस अडतीस शेहेचाळीस तेरा.
हां, तर पहा शेतकऱ्यांनो, याने आपल्याला नंबर दिला. या जोडीपैकी तुम्हाला कोणतीही जोड घ्यायची असेल तर त्यांचा संपर्क नंबर दिला. एक नंबर अशा जोड्या आहेत आणि टायरसाठी कामासाठी चांगल्या जोड्या आहेत. एक नंबर अशा जोड आहेत तिथं पण शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दादा तुमच्यात का?
हा.
अं, जोड तुमच्यात का? एक ही जोड तुमची?
आपली पाच सहा बालगावचे.
सगळे कुठले तुम्ही? भालगावचे का?
हा.
काय नाव आहे?
जाय बाई सुरेश.
जायबाई सुरेश. तर शेतकरी मित्रांनो, त्यांच्या किती जोड्या आहेत?
आपले पाच बैल इथं.
पाच बैल आहेत का? तर पाहू शकता त्यांच्या जोड्या दाखवतो आपण. एकदम भारी असे जोड आलेले आहेत.
तुम्हाला कळत आहे ना. हा.
त्यांचं चालू पण आहे व्यवहार वगैरे पाहू शकता तुम्ही, भारी जोड्या आलेल्या आहेत. तर त्यांना विचारू आपण त्यांच्या जोड्याची किंमत वगैरे काय काय आहे. दादा चला सांगा ना थोडंसं. घ्या जोड.
हा, यांचं सांगायला पंच्याण्णव.
ह्या जोडीचे पंच्याण्णव आहे का? अं, सांग व्यवहारात कमी जादा होईन आणि सांगायला पंच्याण्णव आहे.
व्यवहारात कमी जादा होईल बसले.
तर दाताला कसे येतं?
कट जाते तर
कडदात आहेत का? कडदात आहेत, पाहू शकता. एक नंबर अशी जोड आहे आणि कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
तर पाहू शकता ह्या जोडीची त्यांनी सांगितली. तर ह्या जोडीची काय सांगितलं?
यांचे सांगायला एक चाळीस. टायरचं फुल माफी.
एक चाळीस. अं, टायरचं फुल माप आहे आणि दाताला कसे आहेत?
हम्म. कट जात कोण्या पाडून उगेल.
कडदात कुण्या पाडून उगलेत का?
हा.
तर काही मागितले का कोणी अजून? काही कितला मागितले?
हा, मागे देत ना. एक दहाला मागे.
एक दहा मागितले.
हा.
तर तुमचा नंबर द्या ना.
या ना नव्वद अकरा एक्क्याण्णव अडोतीस शेहेचाळीस.
हम्म. हम्म. हा पण तुमचाच आहे का?
हा आपलाच आहे तो.
अं, गावरान आहे. तर भरपूर चार जाती का? तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर बैल असेल शिंगल जोडीसाठी पाहू शकता तुम्ही. भरपूर बोलतात व्हिडिओमध्ये, कमेंटमध्ये गावरान बैल दाखवा. ह्यो पहा गावरान बैल आहे. दादा याची काय सांगितली?
सांगायला पस्तीस हजार आहे.
सांगायला पस्तीसशे का?
व्यवहारात कमी जादा होईल बस.
व्यवहारात कमी जास्त होईन. तर त्यांनी त्यांचा फोन नंबर दिलेला आहे, त्यांच्या यापैकी कोणतीही जोड घ्यायची असेल तर त्यांना संपर्क करा. धन्यवाद दादा. तर आपण पाहतो बोधेगावचा बैल बाजार आजचा गुरुवारचा एकदम भारी असा भरलेला आहे बैल बाजार. दादा दास टोपी खाली बसले का छत्री खाली. एक नंबर त्यांच्या आज आदतच जोड्या आलेल्या आहेत. मागच्या गुरुवारी नव्हते का? होते का? काय सिंगल सिंगल आहे का आज सगळे? का ही जोड आहे? काय जोडीची काय सांगितली? आदत आदत आहे का? काय सांगितली? पंचेचाळीस सांगितली. देणार आहे ना टायमाला? देणार का ना टायमाला? कमी जास्त होईन म्हणते. तर आदत आहे, एक नंबर आहे. ह्या सिंगलची काय सांगितली?
सत्तावीस हजार सांगितली याची, पाहू शकता. अं, देणे का टायमाला? देणे का टायमाला कमी जास्त होईल म्हणते तर. अं, ह्यो पण शिंगल आहे का? हा पण शिंगल आहे. जोडीसाठी पाहू शकता शेतकरी मित्रांनो. ह्या जोडीचे याचे काय सांगितले तुम्ही? वीस का? दाताला कसं आहे? दाती दोन आहे आणि सांगायला वीस आहे. देणे का टायमाला का अजिबात नाही होणार का? अजिबात रुपये नाही होणार म्हणते तर. पण वीस हजाराला आहे. एक नंबर असा बैल आहे तुमच्याला जोडीसाठी. ह्या शिंगलची काय सांगितलं आता? याची पस्तीस हजार सांगितली. दाताला कसं आहे? आदत आहे. तर पाहू शकता त्यांच्या एक नंबर अशा आदतच जोड्या आहेत. आणि दादा नंबर द्या ना.
त्र्याण्णव झिरो सात सव्वीस पंच्याऐंशी त्र्याऐंशी.
तर ते नंबर दिलेला आहे. या जोडीसाठी खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांना कॉल करू शकतात. अ, शेतकरी मित्रांनो, आज आपण बोधेगावचा बैल बाजार बघतो. तर एकदम भारी अशी जोड आहे. अ, हा सिंगल सिंगलच आहे का नो? ही जोड आहे ना? ही जोड आहे, पाहू शकता, एकदम भारी जोड आहे. घ्यायची असेल तर आपण त्यांना विचारू. तर अ, दादा काय सांगितले या जोडीची?
त्यांचे सांगितलं ऐंशी हजार.
सांगायला ऐंशीत का?
हां, होईल ना कमी जास्त.
देणे का नाही टायमाला? कमी जास्त होईल म्हणते तर. अ, दादा दाता कसं इथं?
सहा सात ते.
सहा सहा दाती. कामाला?
सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू. तर अ, हा शिंगल आहे का?
हा, शिंदे.
तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जोड लावायचा असेल तर शिंगल बैल बघून घ्या, एक नंबर आहे. दादा याची काय सांगितली?
तीस हजार.
तीस हजार सांगायला तीसशे. देणे घेण्या टायमाला कमी जास्त होईल.
होईन कमी जास्त.
दाती कसा आहे?
जुळला ते.
जुळला आहे का? हा पण शिंगल आहे का? हा पण शिंगल आहे, पाहू शकता तुम्ही. दा दाती कसा आहे?
चार.
असं आहे का? आणि किंमत काय सांगितली काय?
त्याचे तीसच सांगितलं.
तीच सांगितली. देणे घेण्या टायमाला?
कमी होईल.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे पण एकदम भारी शिंगल बैल आहे दोन, शिंगल शिंगल आणि जोड पण आहे. कामाची फुल गॅरंटी आहे. तर तुम्हाला घ्यायची असेल तर त्यांचा संपर्क नंबर दे दादा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो आठ बावन्न अठ्ठावन्न.
हम्म. तर पाहू शकता त्यांच्याकडे जोड आहे आणि नक्की त्यांना संपर्क करा आणि याच्यातली कोणती तुम्हाला बैल जोड घ्यायची असेल तर त्यांना फोन करा. मंडळी, आजचा बोधेगावचा गुरुवारचा बैल बाजार आपण फिरतो. तर एक नंबर अशा बैल जोड्या आलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. तर विचारू काय किंमत वगैरे सांगितली. आता तुमचं आहे का? या ना इकडे. शेतकऱ्याची जोड दिसती, पाहू शकता. हा या या या, भारी जोड आहे, पाहू शकता तुम्ही. आणि जोड पण दिसायला पण अगदी एक नंबर आहे, पाहू शकता तुम्ही. तर पाहू शकता एक नंबर अशी जोड आहे. दादा काय सांगितली किंमत? सत्तर हजार. शेतकरी आहे. तर शेतकऱ्याची जोड आहे, सांगायला सत्तर हजार सांगितलेत. तर दादा दाती कशी आहेत?
आदत दोन.
आदत दोन. तर एक नंबर अशी जोड आहे. कामाला?
कामाला सारे चालू आहे.
कामाला सर म्हणजे परफेक्ट कामाला असं आहे का?
हा, कामाला परफेक्ट आहे.
कामाला परफेक्ट आहे. तर घ्यायची असेल तर त्यांचा नंबर वगैरे घेऊ आपण. दादा तुमचा नंबर द्या ना.
सांगा नंबर.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकोणीस पंचावन्न अकरा.
हं. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, का आम्हाला फुल गॅरंटी देतात आणि एक नंबर अशी ही जोड आहे. घ्यायची असेल तर त्यांना संपर्क करा, आपण फोन नंबर दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज जात होत आपण वार गुरुवार बोधेगावचा बैल बाजार असतोय. तर शेतकऱ्याची बैल जोड आहे, एक नंबर अशी जोड आहे, पाहू शकता. तर विचारू कुठले काय आहे. दादा तुमची जोड आहे, काय किंमत काय सांगितली? सांगायला पासष्ट, सांगायला पासष्ट हजार सांगितले आणि शेतकऱ्याचीच बैल जोड दिसते. तर एक नंबर अशी बैल जोड आहे. कामाला कामाला फुल गॅरंटी, फुल गॅरंटी दिली शेतकरी मित्रांनो त्यांनी. तर पाहू शकता. आणि दाती कशी आहेत? सहा सहा दाताला आहेत. कामाला फुल गॅरंटी आहे. आणि देण्या घेण्या टायमाला काही मग कमी जास्त होईन म्हणतात, पाहू शकता तुम्ही. तर होईन का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. नंबर सांगा दादा.
एक्क्याण्णव बारा झिरो एक अडतीस तीस.
हां, तर शेतकरी मित्रांनो, ही जोड घ्यायची असेल तुम्हाला तर नक्की संपर्क करा. एक नंबर अशी जोड आहे आणि शेतकऱ्याची जोड आहे, कामाला पण गॅरंटी सहित आहे. शेतकरी मित्रांनो, इथं पण पाहू शकता. नमस्कार. <laughs> आज काय किती जोड्या आहेत?
आज सात होते पण आता राहिले पाच. दोन्ही
म्हणजे सात होते, पाच राहिले. इकले का?
दोन हा दोन
काय किती किती इकले?
ते दोन चाळीसला इकडे.
असं का? चाळीसला. कोणत्या गावाला दिले काय?
ते इकडे जळगावला दिले.
जळगावला दिले का? आता आपली कोणती कोणती राहिली?
हे दोन आहे, ते बारकं एक आहे.
हे बारकं पण आहे का? आदत आदत बच्चा पण आहे, पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एक नंबर आहे.
हा आताच बादशाह.
तर चप्पल पण एक नंबर आहे. आदतचं काय सांगितले दादा?
ते सांगायला काय नाही, सतरा हजार रुपये.
सांगायला सतरा हजार आहे, देणे का ना टायमाला कमी जास्त होईन म्हणतात, पण आदत आहे, एक नंबर आहे, पाहू शकता.
होईन कमी जास्त थोडं.
तर दादा याचं काय सांगितलं दोन्हीची?
यांचे सांगायला पंच्याहत्तर.
सांगायला पंच्याहत्तर सांगितली. तर देणे का ना टायमाला दादा?
होईन कमी जास्त होईन ना.
कमी जास्त होईन म्हणते. तर दाती कसे दादा?
दोन दात चार दात.
दोन दात चार दात आहे. कामाची
हा, गाडीची बोली.
गाडीची बोली. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही जोड घ्यायची असेल तर त्यांचा संपर्क वगैरे घेऊ. त्यांच्या अजून दोन पण ह्या बी टायरच्या जोड आहेत का त्याला? तर ही पण एकदम भारी टॉपची बैल जोड आहे टायरसाठी. हां, कडीच्या कोणा आहेत का?
गाडीच्या पुणे रे तुम्ही.
काय किंमत सांगितली? एक चाळीस सांगितली. देणे का ना टायमाला? कमी जास्त होईन म्हणते. त्यांच्याकडे एकदम भारी अशा जोड्या आहेत आणि त्यांच्या काही जोड्या विकल्यात पण. दादा तुमचा नंबर सांगा ना मग.
त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावन्न पन्नास ब्याऐंशी.
हम्म. तर त्यांच्या जोड्या काही विकल्यात आणि ह्या पण जोड्या शिल्लक आहेत. त्यांनी तुम्हाला लागत असेल या जोडीपैकी आदत आहे वासरू, ही जोड आहे, ही जोड आहे, तर संपर्क करा. ही एक नंबर अशा जोडी आलेल्या आहेत त्यांच्या. तर नमस्कार मंडळी, आज बोधेगावच्या बैल बाजारामध्ये आपण फिरतोत. तर एक नंबर अशा बोधेगावच्या बैल बाजारामध्ये जोड आल्यात. तर दादा तुमच्या जोडी काय असं काय काय सांगितली काय किंमत या जोडीची?
हा.
कोणची?
ही एक लाख सांगितली.
तिची एक लाख.
काय दाताला कसे आहेत?
सहा सहा.
सहा सहा दाती. देणे का ना मला?
देणे का टायमाला होईन का?
नव्वद.
नव्वद होईन का? तर हे पण बच्चा तुमचा जे काय हे का?
हा, सगळं आपली
ह्या बच्च्याची काय सांगितली?
बच्चीची होय.
हां,
ते पंचवीस हजार.
पंचवीस हजार सांगितली. एक नंबर आहे. आदत आहे का?
हा, आदत आहे, आदत.
अं, एक नंबर असे बैल जोड आहे दादाकडं. आणि ह्या जोड काय सांगितली? गावरान हे तर लय भारी इथं पाहू शकता. गावरान पण जोड आलेली बोधेगावच्या बैल बाजारामध्ये. तर ह्या जोडीची काय सांगितलं आता?
हा, ते व्हिडिओ काढी देत.
हे काय सांगितली?
हा, त्यांचे पंच्याहत्तर हजार.
ह्या जोडीची काय सांगितली? पंच्याहत्तर सांगितली. देणे का टायमाला होईन का?
हा, ते होते. हा, कोणची ते नाही आपली.
अं, ही जोड आपली का इकडे नाही का? तर दादा संपर्क नंबर द्या ना तुमचा, ह्या जोडी खरेदी करायची असले.
आता ते मालक नाही तिथं, आता सेपरेट सेपरेट मालक आहे ते.
हो, असं का? तर तुमचं गाव सांगा फक्त.
लाडजळगावचे त्यांनी.
लाडजळगावचे इथं तुम्हाला ही खरेदी करायची असेल तर पाहू शकता.
हा,
एक नंबर असे इथं. तर तरी तुम्ही नंबर दिला असला तर बघा ना, द्या ना नंबर द्या ना.
नाही ना, आपल्याकडे नाही नंबर त्यांचा, उगाच करायला.
नाही का?
ते येते ना थोड्या वेळाने.
ब ठीक आहे ठीक आहे, जाऊ द्या. तर त्यांचा नंबर नाही. तर एक नंबर अशा जोड आहेत, पाहू शकता तुम्ही. अं, पाहू शकता एक नंबर अशा टॉपच्या बैल जोड बोधेगावच्या बैल बाजारामध्ये आलेले आहेत. तर चला त्यांना किंमत वगैरे. दादा शिंगल आपला आहे का? गावरान बैल जोड आहे. पा बा- गावरान आहे शिंगल. तुमच्या सगळे जोडला असेल. दोन दाती आहे का? कामाची गॅरंटी असं आहे का?
हा पूर्ण.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर पहा एक नंबर असा बैल आहे, तुम्हाला घ्यायचा असेल तर त्यांचा संपर्क नंबर घेऊ. तर ह्या जोडीची काय सांगितली?
त्यांचे एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार सांगितले. देण्या घेण्या टायमाला
पंच्याहत्तर सत्तरच्या पुढं होते.
पंच्याहत्तर होईन, सत्तरच्या पुढं होईल म्हणतात. तर एक नंबर बैल जोड आहे. तर सहा सहा दाते.
सहा सहा दात आहेत.
तर कामाची फुल गॅरंटी, गरीब आहेत.
गरीब आहेत.
तर ह्या जोडीची काय सांगितली?
त्यांचे नव्वद,
त्यांचे नव्वद सांगितले, यांचे नव्वद सांगितले. तर देण्या घेण्या टायमाला
ऐंशी पंच्याऐंशी
ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी होईल. दाताला कशी आहेत?
तू जुळले तर.
जुळलेत का? तर पाहू शकता यांच्या हा एक जोड आहे, हा एक शिंगल आहे, हा एक जोड आहे. तर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांचा संपर्क नंबर देतो. संपर्क नंबर
शहाण्णव तेवीस एकोणऐंशी सत्याऐंशी तेवीस.
तर पाहू शकता यांच्या जोड्या दाखवल्यात, तुम्हाला संपर्क नंबर दिला आपण. तर खरेदी करायसाठी त्यांना संपर्क करा. धन्यवाद. आपण बोधेगावचा बैल बाजार बघत होतो, तर आजचा बैल बाजार आपण संपूर्ण बघितला आहे. जाता जाता आपल्याला हे बाबा भेटले. दा तुमचं नाव सांगा.
शेषराव उत्तम आंधळे,
शेषराव उत्तम आंधळे. तर तुम्ही आता किती वर्ष झाले बाजार करतात बोधेगावचा?
गोळेगाव, पस्तीस.
पस्तीस. तर बोधेगावचा बैल बाजार आता मी शक्यतो व्हिडिओमधून टाकतो बरं का, तुम्हाला सांगतो आता. तर व्हिडिओमधून बैल बाजार आपला बोधेगावचा किती बाहेर व्हायरल म्हणजे किती प्रसिद्ध झाला बरं?
पार कर्नाटकापर्यंत बैल जाते इथून.
जातेत ना?
हो,
तर तुमचा किती वर्षाचा अनुभव आहे बैल बाजाराचा?
तीस वर्षाचा.
तीस वर्षाचा. काय अनुभवमधून काय सांगणार तुम्ही बदल बोधेगावच्या बैल बाजारामध्ये? आणि एकतर आपला हा बोधे
लय लय बदल झाला, लय मोठा बाजार झाला ह्यो.
हा आणि तुम्हाला एक सांगतो, हे आपलं बोधेगाव आहे का अजून भरपूर बाहेर हा म्हणजे मा माहीत नाही, पण बोधेगावला यायचं असेल तर काय सांगणार तुम्ही, कसं सांगणार?
लय मोठा बाजार झाला. पहिला छोटा होता. वाढ वाढ होणार आहे.
व्यापारी वर्ग झालं, शेतकरी शेतकरी वर्ग झालं, म्हणजे कसं सांगणार ठेपा काय सांगणार तुम्ही बोधे?
हा बोधेगाव बाजार सांगायचे यायला मार्ग कुठून
पण
पण मार्ग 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 सांगा
कसं
मार्ग कसा सांगणार आता?
ना, कुठून श्रीरामपूर वरून यायचं म्हणलं
श्रीरामपूरून शेवगावला यायचं डायरेक्ट.
हा,
आता काही भागातले तुम्हाला सांगतो ऐक.
तिकडं खालून यायचं तर बीडून बीडून यायचं गेवराईहून.
आणि हिरापूरहून यायचं म्हणलं
हम्म, तर ठीक आहे. आज आजच्या बोधेगावच्या बाजाराचं काय सांगणार तुम्ही विशेष थोडंसं? सण आहे आजचा.
आजच्या सणामुळे बाजार नाही मी.
डीम आहे का?
हम्म.
तर हे आपले आंधळे पाटील आहेत, यांनी आजचा त्यांचा अनुभव.
ते गेलेत लोक सगळे गेले, गडावर लोक गेले, गडावर गेले लोक सगळे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. त्यांचा अनुभव सांगितला आणि भरपूर त्यांचा म्हणजे जुने व्यापारी ते आणि त्यांच्या बैलजोड्या आपण दाखवलेल्या आहेत त्यांचा आज.
इथून मोर टायरच्या बैलाला मार्केट येईल का मामा?
तर असा आजचा बोधेगावचा बैल बाजार झाला आहे.
म्हणजे आजच्या बाजारापेक्षा
एक नंबर असा बोधेगावचा बैल बाजार
डबल
हा
असतोय.
डबल उद्याच्या बाजार
तर येत चला आमच्या बोधेगावच्या बैल बाजारामध्ये.
आजची एक लाखाची जोड काही केवढ्या लिहिून बरं आणखी एक
दहा हजाराने वाढून.
तर व्हिडिओ कसे वाटतात काय आणि जास्तीत जास्त आपल्या फेसबुकला आणि यूट्यूबला जास्तीत जास्त शेअर करत चला.
दहा हजारांनी. पहा मित्रांनो, आज जर तुम्ही टायरची बैल लाखाला घेतली तर एक लाख दहा, एक लाख पंधरा हजार त्याची किंमत होणार आहे.
तर भेटत राहू असंच आपल्या बोधेगावच्या बैल बाजारामध्ये.
पहा तर तुम्ही.
धन्यवाद.
सुभाषचे आमचे पासष्टचे नव्वद लाख.